दुसरं, अतिशय ज्या पद्धतीने म्हणजे मला काय जी अक्षयचं घालं झालं त्याची नाहीच आहे, कारण का मला असं माझी विनंती सरकारला होती की अक्षय सारख्या जे नराधामांना आपण फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि ती पण भर चौकात दिली पाहिजे. म्हणजे एक समाजात मेसेज जायला पाहिजे की अशा गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स कुठलंही सरकार असू दे, हा राजकीय विषय नाहीच आहे. कारण हा पहिला मुद्दा. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ज्याच्या ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस आहे तो बंदुकीपर्यंत पोचलाच कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसला गोळी लागली, ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. मग ह्या राज्यामध्ये पोलीसही सुरक्षित नाही आहे. हा अटॅक झालाच कसा, हा एक महत्वाचा प्रश्न आहे की तिथे सीसीटीव्ही आहे त्याचा, तर मग तो सीसीटीव्ही आपल्याला दाखवला गेला पाहिजे. आणि जर एक पोलीस होते, अनेक पोलीस होते, मग आपल्या पोलीस वाचवण्यासाठी काय तिकडे झालं? उद्या कुठलाही गुन्हेगार बघेल आणि जणू काय सिनेमा आहे अशा गोष्टी करेल. हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो संविधानाने चालतो आणि संविधानामध्ये यातली कुठली कृती बसते हाच मोठा प्रश्न आहे. चालेल,
चित्रवाक चित्रवाक म्हणतायत की विरोधकांना या सगळ्याचा पुळका कशासाठी हवा?
ते लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
संजय संजय राऊत म्हणाले की एक एक शिंदेचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर जनता केला, अशी टीका संजय राऊत यांनी केली.
संजय राऊत संजय राऊतांनी एक ट्विट केलंय.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
संजय राऊतांनी एक ट्विट केलंय आणि त्यामध्ये अक्षय शिंदेला आणतानाचा एक व्हिडिओ त्यांनी दाखवलाय आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याला बेड्या आणि काळं कापड घातलेलं आहे. असा अक्षय शिंदे असताना नेमकं काय झाले महाराष्ट्रात सत्य कळायला पाहिजे असं.
हो, हा पण हाच प्रश्न मी सकाळपासून विचारते. जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न, म्हणून मी कालही प्रेसशी घाईघाईनी का नाही बोलले, कारण का मलाही म्हणजे वाटत होता. नंतर सगळ्या चॅनल्सवर एन्काउंटर शब्द, महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी ऐकलेला नाही. अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर येतात, पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही. त्यामुळे मग हा एन्काउंटर आहे का, नक्की काय झालं याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आणि ज्याचा आता तो मी तर म्हणत होते हात बांधले, तो तुम्ही पुढचं सांगताय की जर काळा कपडा होताच तोंडा चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलेला होता, मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी, पोलिसाला गोळी लागलीच कशी, याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील.
ताई, याच्यामधून एक संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला किंवा ठाकरे गटाने सातत्यानं असं म्हणतात की कुणाला तरी वाचवण्यासाठी हा दिलेला केलेला एन्काउंटर आहे, याकडे तुम्हाला देखील तसंच वाटतं का?
नाही नाही, एक तर हा एन्काउंटर झालाच कसा हाच मला मोठा प्रश्न पडलाय.
तरी वाचवण्यासाठी.
तुम्ही कमिटमेंट काय केली होती की फास्ट ट्रॅक कोर्टमधून लवकरात लवकर एफ आय आर वेळेवर झाला का, याचं प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट करून जाहीररित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार? मग या सरकारने काय केलं? एफ आय आर ला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला, या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. सरकारला सुटका नाही याच्यातून. आणि ही पार्श्वभूमी असली ती ही एक बाजू, पण त्याचबरोबर यांचे वाचाळवीर काय बोलतात याच्यातूनही या सरकारला सुटका नाही. आणि महागाई, बेरोजगारी आणि या सरकारचा भ्रष्टाचार या सगळ्याची उत्तरं या सरकारला द्यावी लागतात. त्यांचा अधिकार आहे, पण जर फाशी दिली असती तर आम्ही पहिला पेढा हा माननीय मुख्यमंत्र्यांना मी दिला असता. कारण का हा देश संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि आता हे खूपच चिंताजनक आहे की ज्याचा चेहरा पूर्ण झाकला होता, हात बांधले होते, बेड्या होत्या त्याच्यात, अशा व्यक्ती, मग त्यांनी गोळी कशी चालली, ती बंदुकीपर्यंत कसा पोचला, पोलिसावर अटॅक कोणी केला? आपल्या पण एका पोलिसाला लागली आहे ना, तो या महाराष्ट्रात सुपुत्र आहे ना, मग आपल्या सुपुत्रालाच गोळी लागली आहे ना, मग त्याची त्याची जबाबदारी घ्यायला नको कोणी, याची पूर्ण इन्क्वायरी झाली पाहिजे.